आज आपण बनवणार आहोत Bakery मध्ये मिळतात असे eggless donuts, तेही घरच्या घरी बनवणार आहे मी. इतके सॉफ्ट बनवून तयार होतात, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतील. हे donut इतके सॉफ्ट बनतात आणि इतके आकर्षक बनतात की मुलं हे खाल्ल्याशिवाय राहणार नाही आणि खूप सोप्या पद्धतीने मी हे बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे मी एका बोलमध्ये 1 वाटी दूध घेतलं आहे. दूध थोडं कोमट घेतलं आहे मी. त्याच्यात मी अर्धी वाटी साखर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे साखर वितळेपर्यंत. त्यानंतर मी इथे चवीनुसार थोडं मीठ टाकलं आहे, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा इन्स्टंट ड्राय यीस्ट घातला आहे. यीस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी 10 मिनिटं आपण हे मिश्रण बाजूला ठेवूया. 10 मिनिटांनंतर हे छान फुलेल आणि मग त्याच्यामध्ये आपण मैदा ॲड करूया. हे बघा, इथे यीस्ट आपला ॲक्टिवेट झाला आहे, छान बबल्स आले आहे. आता याच्यात आपण 1 कप मैदा घालूया. मैदा मी आधीच चाळून घेतला होता. आता हे मिश्रण आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याला हाताने व्यवस्थित मळणार आहोत. हे बघा, थोडं मिक्स झालं आहे. आता आपण याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता इथे थोडंसं आपल्याला मेहनतीचे काम आहे, खूप मळायचं आहे आपल्याला याला, जेणेकरून हे जे मैदा आहे व्यवस्थित असं सॉफ्ट होईल. याच्यामध्ये मी 1 चमचा बटर ॲड केला आहे. खूप सॉफ्टनेस येते याच्यामुळे आणि छान चव पण येते. मी हे पीठ एका पोळपाटावर काढून घेतलं आहे आणि हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याला स्ट्रेच करायचं आहे, जेणेकरून हे पीठ थोडं हलकं होईल आणि याचे donut खूप छान बनतील. अशा हाताच्या सहाय्याने आपल्याला पुढे ढकलून ढकलून पुन्हा गोळा करायचा आहे. जितक्या याला आपण याला चांगलं मळू तेवढं हे याचं हे सॉफ्ट बनेल आणि स्टिकी बनणार नाही, चिटकणार नाही हे पोळपाटाला. असं आपटून आपटून पण आपण करू शकतो याला. असं 10 मिनटं मी याला मळून घेतलं आहे. आपलं हे पीठ व्यवस्थित मळलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण थोडं पीठ ताणून बघूया. जर हे तुटलं तर हे आपलं अजून पीठ अजून तयार झालं नाही आहे, पुन्हा एकदा याला मळावं लागेल आपल्याला. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते, छान मळून झालं आहे. इथं पीठ आपलं इथं तुटलं नाही आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं इथं पीठ छान सॉफ्ट मळून झालं आहे. आता हे पीठ आपण 1 तासभर असं बाजूलाच ठेवणार आहोत. त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडला असं याला फोल्ड करत जायचं आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि एका बोलमध्ये ठेवून वरतून झाकण ठेवून याला तासभर तरी ठेवायचं आहे, म्हणजे हे जे पीठ आहे फुलून दुप्पट होईल.
एक तासानंतर तुम्ही पाहू शकता पीठ फुललं आहे, अगदी हलकं झालं आहे. हाताला खूप असं सॉफ्ट आणि हलकं लागतं आहे. आता याचे आपण समान असे भाग करून घेणार आहोत. पिझ्झा कटरच्या सहाय्याने मी याला कट करते आहे, जेणेकरून हे व्यवस्थित एकसारखं त्याचे भाग होतील तयार. सर्व समान भाग करून झाले आहे पिठाचे. याच्यातला मी एक गोळा घेतला आहे आणि याला असं खालच्या बाजूला याला फोल्ड करत जायचं आहे. याने काय होतं ना, जे आपण donut बनवणार आहोत त्याला असे कुठेही क्रॅक पडणार नाही, एकसारखे दिसतील हे. मी इथे एक बटर पेपर घेतला होता आणि त्याचे मी असे चौकोनी असे पेपर कापून घेतले आहे. त्याच्यावर मी हा गोळा ठेवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याच्यावर मी अजून एक पेपर ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे जर एखादं ताट वाटी काही असेल ना, किंवा हाताच्या साहाय्याने पण तुम्ही याला असा आकार देऊ शकतात गोल. पण मी एक डबा घेतला होता जेणेकरून छान असा गोल आकार येईल एकसारखा. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने झालं आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि मी इथे एक औषधाचं झाकण घेतलं आहे मधला भाग कापण्यासाठी. अगदी इझिली आपल्या घरात हे असतंच. आता मधला भाग जो कापला आहे त्याला काढून घेऊया. आणि बघा किती सुंदर आकार आला आहे ह्या donuts चा. आणि तळताना पण हे बटर पेपरवरून इझिली निघतात. आपण असे सगळे donut तयार करून घेतले आहे. donut तळण्यासाठी मी इथे एक फ्लॅट पॅन घेतला आहे, तोच घ्यायचा आहे जेणेकरून व्यवस्थित हे तळल्या जातील. आणि तुम्ही पाहू शकता बटर पेपरवरून पण donut किती इझिली निघाले आहे. आणि तेल खूप तापलेलं नसावं, मंद गॅसवर आपण याला तळणार आहोत जेणेकरून याला छान व्यवस्थित आतपर्यंत हे शिजतील. donut तळताना याला आपल्याला सतत उलटायचं नाहीये, खालची बाजू जेव्हा छान गोल्डन रंग येईल तेव्हाच याला उलटायचं आहे. आणि चमच्याच्या सहाय्याने असं वरच्या बाजूला तेलही सोडायचं जेणेकरून हे व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातील. जर मोठ्या गॅसवर केले तर ह्याला फक्त रंग येईल, हे आतपर्यंत शिजणार नाही, कारण हे जेव्हा तेलात जातात हे असे आकाराने दुप्पट व्हायला लागतात, फुलायला लागतात. हे बघा, एक बाजू झाली आहे, आता मी याला उलटून घेते आहे. किती सुंदर रंग आला आहे तुम्ही पाहू शकता. इथे donut तळून तयार झाली आहे. आता आपण याला काढून घेऊया. donut ला लावण्यासाठी मी इथे डार्क कंपाऊंड चॉकलेटचा वापर करणार आहे. एक मोठी वाटी मी इथे घेतला आहे. याला डबल बॉयलरच्या पद्धतीने याला आपण वितळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने जसं जसं पाणी वितळतं तसं हे चॉकलेट वितळायला होतं. आता याला आपण बाजूला काढून घेऊ, जे नाहीतर हे चॉकलेट जळू शकतं. थोडं बटर ॲड केलं आहे मी ग्लेजसाठी, छान चमक येते याने.
इथे आपलं हे चॉकलेट मेल्ट करून तयार आहे. हे बघा किती व्यवस्थित हे मेल्ट झालं आहे. तुम्ही इथे कुठलंही चॉकलेट वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे एक एक donut मी इथे चॉकलेटमध्ये बुडवणार आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित कोटिंग झालं पाहिजे एका साईडला. थोडं झटकून घ्यायचं आहे. हे बघा, जर नसेल व्यवस्थित लागलं थोडं चमच्याच्या सहाय्याने लावलं तरीही चालेल, जिथे जिथे राहिलं आहे. आणि बघा चमक किती सुंदर आली आहे याच्यामध्ये बटर टाकल्यामुळे. आता याच्यावर मी असे हे बॉल्स टाकते आहे. तुम्ही कुठल्या तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावर स्प्रिंकल्स टाकू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होते मी ते इथे टाकते आहे. याने पण खूप सुंदर दिसतं. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे करून घेतले आहे. याच्यावर मी व्हाईट चॉकलेटने आणि जे मिल्क चॉकलेट आहे त्यानेही मी गार्निश केलं आहे. इथे मी जेम्सचा पण वापर केला आहे. लहान मुलांना हे सुद्धा खूप आवडतं. तुम्ही पाहू शकतात किती आकर्षक असे donut इथे बनवून तयार झाले आहे. तर दिसताय ना अगदी Bakery स्टाईल. मुलं हे पाहून कधीच बाहेरचे donuts तुम्हाला मागणार नाही, तुम्हाला घरीच करायला लावतील. मी तुम्हाला इथे एक donut तोडून दाखवते आहे की बाहेरून किती सुंदर असं छान क्रिस्पी आणि आतून खूपच असा फ्लफी सॉफ्ट झाला आहे. छान जाळी पण पडली आहे. हे बघा, खूप छान तयार झाले होते हे donut. तुम्ही जर ही रेसिपी स्टेप बाय स्टेप संपूर्ण जर फॉलो केली तर असेच donut तुमचे तयार होतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आपण एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.